नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुलसाठी ज्या लाभार्थ्यांनी नवीन अर्ज केलेला आहे त्या लाभार्थ्यांना आता प्रश्न पडलेला आहे की केंद्र सरकारतर्फे महाराष्ट्र शासनासाठी, महाराष्ट्र राज्यासाठी जे एकूण त्रेचाळीस लाख सत्तर हजारपेक्षा जास्त घरकुलं मंजूर करण्यात आलेले आहेत, या घरकुलांमध्ये नवीन अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना घरकुल मिळणार का? तर या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, केंद्र सरकारतर्फे केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी जी काही राज्यासाठी नवीन दहा लाखपेक्षा जास्त घरकुल मंजूर केलेलं आहे, त्या घरकुल मंजुरीचं पत्र जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना सोपवलेलं आहे. या पत्रामध्ये सर्वप्रथम काय म्हटलेलं आहे पहा, म्हणजे तुमच्या देखील लक्षात येईल की जी काही राज्यासाठी एकूण घरकुलं मंजूर झालेले आहेत ती घरकुलं नेमकी कुणाला मिळणार आहेत, नवीन अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना घरकुलही मिळणार आहेत का? तर सर्वप्रथम हे पत्र नेमकं काय आहे चला पाहूया. तर या ठिकाणी मित्रो आपण हे पत्र पाहू शकता, इंग्रजीमध्ये हे पत्र आहे. मी तुम्हाला याचं मराठी अनुवाद जे आहे ते या ठिकाणी सांगणार आहे. तर केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी हे पत्र जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं आहे. यामध्ये म्हटलेलं आहे, तुम्हाला माहीत आहेच की ग्रामीण विकास मंत्रालय एक एप्रिल दोन हजार सोळा पासून देशाच्या ग्रामीण भागात सर्वांसाठी घरे या उद्देशाने भारत सरकारची एक प्रमुख योजना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण राबवत आहे. या योजनेचा उद्देश पात्र ग्रामीण कुटुंबाचा मूलभूत सुविधांसह पक्की घरे बांधण्यासाठी मदत करणे आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत ग्रामीण भागात उद्भवणाऱ्या घरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी दोन कोटी अतिरिक्त घरे बांधण्यासाठी मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत आणखी पाच वर्ष ही योजना सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. योजनेच्या सुरुवातीपासूनच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत तुमच्या राज्यात म्हणजेच महाराष्ट्र राज्यात तेहतीस लाख चाळीस हजार आठशे बहात्तर घरांचे एकत्रित लक्ष्य वाटप करण्यात आले आहेत. तर याआधी मित्र हो, महाराष्ट्रासाठी केंद्र सरकारकडून ग्रामीण विकास मंत्रालयाकडून तेहतीस लाख चाळीस हजार आठशे बहात्तर घरकुलं एकत्रित जे आहेत ते वाटप करण्यात आलेले आहेत. त्याची मंजुरी जी आहे ती केंद्र सरकारकडून देण्यात आलेली आहे. आता पुढे काय म्हटलेलं आहे, महत्वाचा पॉइंट आहे पहा. या संदर्भात मला तुम्हाला कळवण्यात आनंद होत आहे की भारत सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाने दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत अंतिम आवास प्लस दोन हजार अठरा सर्वेक्षण यादीतील उर्वरित पात्र लाभार्थ्यांना लक्षात घ्या, हा पॉइंट महत्वाचा आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत अंतिम आवास प्लस दोन हजार अठरा सर्वेक्षण यादीतील उर्वरित पात्र लाभार्थ्यांना तुमच्या राज्यासाठी म्हणजे महाराष्ट्र राज्यासाठी एकूण दहा लाख एकोणतीस हजार नऊशे सत्तावन्न घरे बांधण्याचे उद्दिष्ट मंजूर केले आहे. या निर्णयामुळे राज्याची प्रतीक्षा यादी पूर्ण होईल आणि देशाच्या ग्रामीण भागात सर्वांसाठी घरे हे भारत सरकारचे स्वप्न खरोखरच साकार होईल. तुमच्या राज्यात प्रधानमंत्री आवास योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी या मंत्रालयाच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार करण्याची ही संधी मी घेऊ इच्छितो. तर अशा प्रकारे मित्रो, हे पत्र जे आहे ते केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना सोपवलेलं आहे. या पत्रामध्ये आपण काय म्हटलेलं आहे पाहिलेलं आहे की अंतिम आवास प्लस दोन हजार अठरा मधील जी काही सर्वे झालेला होता, ज्या लाभार्थ्यांनी दोन हजार अठरा मध्ये अर्ज केलेला होता त्या लाभार्थ्यांसाठी ही उर्वरित जी काही दहा लाख एकोणतीस हजार घरं मंजूर केलेली आहेत. त्याचबरोबर याआधी देखील मित्र हो तेहतीस लाख चाळीस हजार पेक्षा जास्त घरकुल, एकत्रित घरकुल जे आहेत ती केंद्र सरकारकडून मंजूर करण्यात आलेले आहेत. तर दोन हजार अठरा मध्ये जे काही लाभार्थी शिल्लक राहिलेले होते, जे काही उर्वरित पात्र लाभार्थी होते, त्या लाभार्थ्यांना ही उर्वरित आता आणखी दहा लाख पेक्षा जास्त घरकुलं मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपल्या लक्षात आलेलं असेल की जी काही एकूण त्रेचाळीस लाख सत्तर हजार पेक्षा जास्त घरकुलं केंद्र सरकारकडून महाराष्ट्रासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. ही जी मंजूर घरकुलं आहेत ही फक्त दोन हजार अठरा मध्ये ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला होता, जे लाभार्थी दोन हजार अठरा मध्ये पात्र झालेले आहेत घरकुलसाठी, ज्यांचं घरकुल पात्र यादीमध्ये नाव आलेलं आहे, अशा लाभार्थ्यांसाठीच ही घरकुलं जी आहेत ती सध्या मंजूर करण्यात आलेली आहेत. त्यामुळे तुम्ही जर नवीन अर्ज केलेला असाल तर तुम्हाला लगेच घरकुल मिळणार नाही. मग आता तुम्हाला नेमकं घरकुल कधी मिळेल, म्हणजेच तुम्ही जर आता अर्ज केलेला असेल तर तुम्हाला घरकुल नेमकं कधी मिळेल, तर या संदर्भात देखील मित्रो आपल्या चॅनलवरती सविस्तर माहिती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्या शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही जर घरकुलसाठी नवीन अर्ज केलेला असेल तर तुम्हाला घरकुल नेमकं कधी मंजूर होईल या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ शकता. तर मित्रो हो, जी काही त्रेचाळीस लाख सत्तर हजार पेक्षा जास्त घरकुलं राज्यासाठी मंजूर झालेले आहेत, ही घरकुलं नवीन अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना मिळतील का या संदर्भातील बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आत्ताच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.